जेवण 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 झालं का? जेवण जेवण झालं का? जेवण.
म्हणून राहिलं ते आता काय? हो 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 हो, काय?
हा, तुमचं जेवण झालं? जेवण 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 जेवण.
मी गेल्या 2 महिन्यापासून आहे तरी मध्ये समजू राहिलं नाही काय बोलते काय नाही, नाकातल्या नाकात नाही. ओ मालक, काय म्हणू का राहिले तुम्ही? हा, स्पष्ट बोला ना, काय आराम बोला ना.
काय जेवण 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 झालं तुमचा? हा, मी जातो घरी.
काय जर बाबा काय मिळालं मिळालं नाही लागू तरी बाबा हे मालक. मालक काय म्हणू काय राहिले तुम्ही? हा काय बाबा, काय सांगा ना, बरोबर सांगा ना.
हे मार तुझे हो, जेवण झालं का म्हटलं? मी जातो घरी जेवण करायला, भूक लागली मला, भूक लागली. तुम्ही जेवला का? तुम्ही जेवले का?
जेवले का? जेवले का? हो हो, जेवलो, हो जेवलो आम्ही. हो, जेवलो बाबा. हो हो, समजलं समजलं. हो, जेवलो जेवलो.
तेच म्हणून मी तुम्हाला जेवले तुम्ही? जेवले का? बरं बरं, मी जातो, चाललो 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 मी जेवण करायला.
तुम्ही चालले का जेवण करायले? झालं आमचं जेवण, झालं आमचं. जा तुम्ही जेवण करायला जा. त्या मायबीन काय समजत नाही काहीच नाही. हो हो, जा जा, आराम बोलत जरासं तुम्ही, काही समजत नाही काहीच नाही.
किती किती आराम करू मी? हा, बरोबर, हो.
या मालकाचं मला जरासं समजत नाही बा, काय म्हणते ते आणि काय नाकातल्या नाकात बोलते. हो, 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 काय समजत नाही भाषा बा. बरंच बरं आहे रे, लवकर आपल्याला का नाही थांबायला पुरत नाही इथं. काही समजत नाही ना मला.
का लहानपणी का तोंडावर पडलं होतं का काय पडलं होतं काय माहित बुवा. मायबीन स्पष्टच बोलत नाही ते, एवढ्या जोरात बोलते की काय समजायला पत्ता नाही लागत मायबीन. पण पैसा लय आहे बाबू, पैसा लय आहे त्याजवळ.
चालेल काय वाटतं रे बुवा, पण हे पाणी हे बोलते तरी का बरोबर ते का लग्न नाही उरलं त्याचं? मग काय तर काय किती बोलते पाणी, किती किती फास्ट बोलते ते, हा किती जोरात किती बोलते ते समजत नाही ना समोरच्याले.
ते आहे म्हणा, पण पैसा लय आहे त्याच्याजवळ. मग काय ते एवढं मोठं गोडाऊन आहे ना का, निरा कांद्याचा व्यवहार करत आहेत निरा, इकडे फेक कांदे तिकडे फेक कांदे, पैसा लय आहे पण त्याच्याजवळ.
पैसा का म्हणतो बी तू? मग काय तर हे जे बापाची किती इस्टेट आहे का, 150 एकर तर वावरच आहे वाटते. पैसा काय चाटतो तू? पण जबान पाहिजे त्याची, काय कुठं चाललं ते जबान जबान.
म्हणले काय करतं, जरा जरा समजते ना आपल्याला. जेवण झालं का, जेवण झालं का, पळाले का पळाले का, बस झालं आपल्याला. काय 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 लय बोलावं लागते का, काय काय भाषण द्यायचं ते का आपल्याला? जाऊ दे ना तिकडे.
ते आहे म्हणा, पण कसं चांगलं आहे ते, एवढं काय खराब थोडी आहे ते, एवढा वाईट थोडी आहे ते, चांगलं आहे ते, मस्त आहे.
काय जास्त कामं नाही सांगत आपल्याला. मग काय हेच तर पाहिजे आपल्याला. काय बस झाले ना, 550 रुपये रोज आहे ना आपल्याला. काय पाहिजे कमी काय पाहिजे आपल्याला आता? काय कामं नाही सांगत जास्त, मस्त हे चांगलं आहे चांगलं आहे.
मालक चांगला आहे तसा, काय पाच काम नाही, कामं कमी सांगते. हा समजत नाही का बोलते काय नाही, नाही का नाकातल्या नाकात तोंडातल्या तोंडात. <laughs> बरं आहे, चांगला आहे चांगला
जाऊ दे ना बाबा तिकडे, बस झालं. काय करतं एवढं आता, समजायला नाही समजायला, मस्त आहे ना.
आहे, मस्त आहे मस्त आहे मस्त आहे हो.
हे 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 घ्या म्हटलं, हं, हे घ्या म्हटलं पैसे. तेच म्हटलं मग म्हणसाल बाबा दिले म्हटलं तुमचे 50,000 रुपये. हां तेच म्हणून राहिलो मी तुम्हाला.
आले ना पैसे, <laughs> त्यांनी का पाहा लागते. आले आले पैसे, आले पैसे आले.
तुम्ही नाही म्हणसाल बाबा, मग म्हणसान असं तसं वसन भसं, म्हणून म्हटलं बा पैसे दिले म्हटलं तुमचे.
त्याच्यात का म्हटलं बे, काय दिलं ना तो पैसे, झालं ना, काय पाहा लागते त्याला?
तेच म्हटलं ना. शांताबाई कुठे आहे?
चंदाबाई का घरात आहे, घरात नाही आहे. तेच म्हटलं का रे बारक्या, <laughs> काय म्हणतो बा?
नाही नाही नाही, पैसे द्या, पैसे द्या, पैसे द्या.
अरे गोपाल, लयच भारी यायला का याचं <laughs> नाही का? पैसे द्या पैसे द्या करू राहिला.
आमचे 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 पैसे द्या, आमचे पैसे द्या.
बाबू, माय पैसे आहेत ना हे, त्या बाबानं म्हटलं माझ्याजवळून पैसे घेतले ते समजत नाही तुला एवढं पण.
नाही नाही, मी मालील मालील, मी मालील.
काय लगा गोपाल लगा, काय सांगतो बे या पोराला तू? म्याळा पोरग ये.
काय जाऊन तिकडे बा, काय करतं ते नाही का, येते मांग मांग मांग, घरी गमत नाही दिले, येते मांग मांग मांग.
बा, येते मागा मागा नाही का? का रे बाबू, तू म्हटलं कोणा वर्गात शिकत आहे?
अंगणवाडी शिकली, अंगणवाडी झाली, पहिला वर्ग झाला, दुसरीत दुसरीत, हा दुसरीत दुसरीत.
हां, अंगणवाडी शिकली, पहिला वर्ग शिकला आणि दुसरी आहे नाही का तू? बरं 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 बरं.
हा हा आणि माझं नाव यश, बाबाचं नाव गोपाल आणि अल नाव लंगले.
बरं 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 बरं. गोपाल, आले म्हटलं पैसे पूर्ण.
बरं बरं, आले ना पैसे? हां बरं, तेच म्हटलं. बरं येतो म्हटलं मी. हां हां चाल, हां येतो.
बिंदास आहे, बिंदास आहे. यश बाबू, ये म्हटलं ये.
हा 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 पैसे पैसे, हा पैसे.
हो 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 हो.
बाई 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 बाई, काचे पैसे तो हे काचे पैसे आहेत?
आली वाटते बाबा नाटक भवानी. हां हां, हे पैसे का हे गोपाल लंगड्याचे पैसे आहेत. त्याले म्या मागं 50,000 रुपये दिले ते, त्यानं मला आता पैसे दिले, असं आहे ते, समजलं का?
जमलं बाबा, जमलं जमलं. बरं बरं, हा दिले का पैसे? हा तेच म्हटलं, द्या ना मग मला पैसे 2,000 रुपये, मला काम आहे म्हटलं, द्या. ब्युटी पार्लरमध्ये जाते मला.
ते ब्युटी पार्लर खाला खड्ड्यात. शांताराम भाऊ, मला तुम्ही पहिले 300 रुपये द्या आपले, हा मागचेच, आणि डबल द्या आणखी 300 रुपये. आज बाजार आहे, मला बाजारला जाते.
बे, टमाटाचं बेसन हो. आत्ताच तर पैसे आले माझ्या हातात नाही. अबे काय का रे झाबऱ्या, तुला काय पाहिजे बे 300 रुपये आणि तुला काय पाहिजे मटके 2000 रुपये? आताच तर पैसे आले.
बरं बरं, देत ना का तुम्ही पैसे मला सांगा तुम्ही पहिले, देत ना का?
नाही नाही, देत नाही, देत नाही, देत नाही. मलाच काम आहे पैशाचं. मला तिकडे कामं गिमं आहेत आणि तुला काय आहे? झाबऱ्या, तुला काय पाहिजे ते पैसे?
सांगा, तुमच्या वावरात आलं तुम्ही काम करायले, त्याचे 300 रुपये आणि आता द्या 300 रुपये, 600 रुपयाचं काम आहे मला, द्या ना.
तर तुम्ही खटल्यावर घालता का मायाबीन? अय मटके, तुला काय पाहिजे पैसे?
जाते मला सामान घ्यायला, ते ब्युटी पार्लरचे पैसे द्या ते, मग काय तर.
ब्युटी पार्लरवाली कुठोली झाली ना, म्हातारी झाली ना. नाही पैसे नाही म्हटलं मला, मलाच काम आहे पैशाचं. झाबरू, तुझे पण पैसे भेटत नाही तर ते मला काम आहे अर्जंट. हो तेच म्हटलं.
बर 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 बर, देऊ नका मला, देऊ नका, काही पाहिजे पाहिजे मला मला देऊ नका, देऊ नका, देऊ नका. संध्याकाळी येता म्हटलं जेवण करायला. हा, ताट वाढतो तुम्हाला ताट.
अबीन काय काय म्हणजे काय जेवण देत नाही तू? हा जातो मी हॉटेलवर खातो, हॉटेलवर.
खा खा हॉटेलवर खा, हॉटेलवर खा. हा, सांगू नका मला. हो हो.
काय शांताराम भाऊ, देऊन टाकायचे ते शांताबाई पैसे 2,000 रुपये. हा.
अबे झाबरू, शांताबाईला पैसे देऊन काय करतं? मला काम नाही पैशाचं.
तुम्हाला काय काम आहे? तुम्हाला नेहमीच राहते काम पैशाचं काही ना काही. तुम्हाला काय काम आहे आता?
पाय ना तू आता कसं करतो मी, पाय ना तू, तू पास आहे.
काय करता बुवा, काय करता?
पाय ना आता कसं करतो मी ते. हा, पाय तू, पाय तू.
बाबा लय सांगू राहिला बाबा तू ते काय लगा लय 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 वर गेला ना का तू? कमी करणं, कमी करणं.
काय करतात ना आम्हाला, तुम्हाला काय सांगा म्हटलं, हा बा 500 500, हा 500 बोला ना बोलले तुम्ही. हा बा 500 काय देतच नाही मी.
बा एवढं असतं का रे भाऊ रे? 500 रुपये काय का जीव मारता का बे आमचा?
कोण जीव मारते आणि कोण काय द्या ते कसं आहे बा, आम्हाला म्हटलं पुलत नाही ना. हा बा 500 रुपये कत्ता आहे ना म्हटलं, 20 किलो बसते नाही, 20 किलो आहे म्हटलं, 20 का 25 किलो वाले आहे वाटते. ह मग काय तर, हा बा तुम्ही गोष्ट आहे का म्हटलं 500, हा 500.
काय 500 500 करू राहिले रे बाबा? 500 का लय झाले ना ते. 300 रुपये म्हण ना, 300, 300 रुपये दे, 300 रुपये घे. हा, मुका बस.
300? अरे बाबा, म्हटलं म्हणजे माल खाऊ घालता का तुम्ही? माल खाऊ घालता. अरे बाबा, आम्हाला नाही फुलं 300 रुपयात नाही. हा बा, सरळ सरळ 500 रुपये. हा, बोलता का? घेऊ का? घेता का कट्ट? पहा ना, मोठे मोठे कांदे आहेत ना.
मोठे मोठे लाईन लाईन करू राहिला का? बरोबर झाले 300 रुपये, बरोबर झाले म्हटलं.
का जमत ना म्हटलं का जमत नाही ना. तुम्ही गोताय का ना? हा बा, 500 खाली देतच नाही ना मी. हा, गोताय का तुम्ही? हा बा, 500च्या खाली देतच नाही ना मी. घ्या म्हटलं, 500 रुपये कट्ट्याला घ्या. पान हे कांदे पान तुम्ही पहिले, मग बोला ना तुम्ही.
ए मनुष्य का पाय रे पाहिला किती मागाची कुठलं पाणी पोरग. काय सांगा म्हटलं, काय करायचं रे का हा शंकर जिमील बे.
बाबा, झालं का? इकलं का म्हटलं? काय म्हणते ते आबाजी?
काका, ते म्हणते 350 रुपये देतो म्हणते कट्ट्याचे, एका कट्ट्याचे 350 रुपये. सांगा काय करायचं?
कलाचं म्हणतं काय? अबे ये उतर उतर, खाली खाली उतर. आई ना का आबाजी, काय 350 काय म्हणून काय राहिले तुम्ही? अरे 500 रुपये कट्टा आहे ना ते.
अहो, लय महाग झालं ना ते. काय सांगा तुम्हाला, लय महाग झालं ना ते. 500 रुपये कट्टा आहे ना ते. मग काय तर? अरे आबा, 350 बरोबर आहे म्हटलं, द्या 350 रुपये द्या. आम्ही कोणाला काही सांगत नाही.
अरे बाबा, नव्वद सर आहे तुमची, म्हणजे नव्वद म्हटलं कोणाला काय सांगत नाही. अरे तुम्ही सांगा तर नाही सांगा काय आहे घेणदेण ते म्हटलं. आबा, आम्ही 500च्या खाली देतच नाही ना. मुकळाने एक नोट द्या 500 रुपयाची, जे महात्मा गांधी, बस कट्ट घ्या. नाही, लय महाग झालं ते. मग काय तर काय लय महाग झालं ते. काही मजा करा, लय महाग झालं ते. 500 रुपये कट्ट का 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 लुटता का आम्हाला? तसं काय होत नाही. तुम्हाला खरं सांगू का, आम्हाला फक्त 490 रुपयाचं कट्ट पडलं ते. बस 10 रुपये फायदा वाटते आम्हाला एका कट्ट्यावर. मग काय तर? आणि ते सगळा पैसा त्याचा पेट्रोलमध्ये चालला, इकडे फिर तिकडे फिर. उलटा आमचा तोटा आहे म्हटलं, तोटा. मग काय सांगा तुम्हाला अबा, काहीच उरत नाही ना आम्हाला पैसे, काहीच उरत नाही. मला वाटतं हे कायच केलं हे बिझनेस बिझनेस काही कामा नाही म्हटलं. हे कांद्याचा भाव काय काहीच कामा नाही म्हटलं.
ओ भाऊ, तुम्ही शिकू नका मला म्हटलं. तुम्हाला बा 300 रुपयात कट्ट पडलं 300 रुपयाचं, उलटा तुम्ही 200 रुपये नफा काढून राहिले. मग काय तर?
बा, नाही नाही नाही, काय खोटं बोलू तुम्हाला? खोटं बोलू का करू? 500 रुपये म्हटलं, 500 रुपये. हा घ्या चाललं घ्या. हा चला लवकर. हा, 500 रुपये कट्टा आहे ते. हा, बोलता का? बोला.
ना मग काय काय 500 रुपये कट्टा आहे. मग काय तर आम्ही किती इकले? मग काय तर? हा, जमत नाही बाबा इकडे. हा, 500 रुपये कट्टा. बोला बोला, 500 रुपये कट्टा.
बाबा, बोली चालू का बाबा? 500 रुपये कटणं बोला बोला. बरोबर आहे, 350 रुपये घे, जातील. 400 रुपये घे, मॅळ नको करू, 100 रुपये कमी घे. बाबा उभा का रावराला तू? ए उतर खाली, खाली उतर, खाली उतर.
400 म्हणून 400, 400 म्हणून 400.
ते का आपल्याला ते? उतर उतर खाली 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 उतर, खाली उतर.
आखली बोला, आखली. हा, 450 बोला, 450.
अरे 450 मिळाल झाला का का मग काय तर 400 रुपये झाले बद्दल आता 400. हा 100 रुपये वाढवले ना आता. हा 50 रुपये आणखी वाढवले, 400 रुपये.
जमत जमत नाही, जमत नाही, जमत नाही, जमत नाही, जमत नाही.
अरे बाबा जाऊ तेवढे. हा नाही आम्हाला पाहिजे नाही, काहीच नाही.
आपल्याला कांदा मार्केट चालू वाटते. हं, काय काय कट्टा, काय काय कट्टा आहे ते?
बोला भाऊ. हा 500 रुपये कट्टा आहे म्हटलं, घेता का? हा घेता का म्हटलं?
500 रुपये कट्ट? अरे का सोनं आहे का ते टाकेल? हा काय राजा, 500 रुपये कट्टले झाले होते.
हा ना, पहिले मार्केटमध्ये भाव पान बरं तुम्ही पहिले. काय सांगा तुम्हाला म्हटलं. अरे काय सांगा तुम्हाला, 300 रुपये कट्टा उभं नाही करत कोणी. मग काय तर अबा तुम्ही सांगा तुम्हाला. अबा मलाच म्हटलं हे 490 रुपयाचं पुरलं. 490 रुपयाचं कट्ट घेतलं मध्ये मार्केटमधून, फक्त मला 10 रुपये उरला. हा ते पण पेट्रोलमध्ये चालला पैसा. काय सांगा तुम्हाला, तुम्हाला खरं सांगत नाही, खरं सांगत नाही तुम्हाला.
खरं सांगत नाही म्हणते, म्हणजे खोटं सांगू राहिलं नाही काय? काय खोटे बोलायला राजा? अरे असं म्हणा, खोटं सांगत नाही म्हणा. काय राजा?
तेच म्हणा, तुम्हाला कुठं सांगत नाही मग काय. अबा बाबा घ्या म्हटलं, 500 रुपये कट्टा म्हटलं, घेता का?
काय राजा, लय चालू तुमचं लुटालुटी पान हे. हा तुम्हाला म्हटलं मार्केटमध्ये तुम्हाला 200 रुपये कट्ट सापडत असेल, 200 रुपयात ते. राजा इकडे 300 रुपये नफा करू राहिले तुम्ही.
200 <laughs> अण्णा अण्णा तू अण्णा अ भाऊ आणा ना तुम्ही 200 रुपये कट्ट. हा बा एक काम करा, माझ्याकडून पैसे घ्या आणि मला आणून द्या. मी घेतो ना वाटल्यास.
बुवा, बरोबर आहे नाही का? हा, लय लय महाग झालं ते, लय महाग झालं.
हो बशरा फक्त दुसरं काहीच नाही. हे काही खिशात एक रुपया नाही. आणि चाल पैसे आहे का? पैसे पैसे आहे का म्हटलं त्याजवळ?
तुम्ही काय पाहता हो, पैसे पैसे करू राहिले. तुम्हाला एकच घेते तुम्हाला.
ले, अबे ते म्हणा 500 रुपयात कट्ट घेऊन नाही मला एकच घेते ती. राहू दे म्हणा त्याले.
चालता ना भाऊ, लय झालं म्हटलं आता राजा, लय बेइज्जती झाली तुमची आता. हा, सांगा म्हटलं त्याला.
ए बाबा, तू काय सांगू राहिला रे मले?